नगरमध्ये सर्व वकील बांधवांचा मोठा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जातो आहे. मी सुद्धा संगमनेर बार असोसिएशनचा आजही सदस्य आहे आणि म्हणून दोन अर्थानं, एक लोकप्रतिनिधी अर्थानं म्हणा किंवा नागरिक या अर्थानं म्हणा किंवा बारचा असोसिएशनचा एक सदस्य या नात्यानं मी या दोन तीन पद्धतीनं आज त्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी होणार आहे. ज्या पद्धतीनं निघृण हत्या ही वकील असलेल्या आढाव दाम्पत्याची झाली, ही मानवतेला कलंक काळिंबा फासणारी अशा प्रकारच्या अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं गेलं. कारणांचा सुद्धा शोध लागत नाही, नेमकं समजत नाही का का मारलं गेलं, अशी परिस्थिती आज तेथे दिसते. यामध्ये दोन गोष्टी आहे की ही निगरून हत्या होण्याचा त्यांचे कोणते कारण आहेत ते लोक स्पष्ट होतील तपासाअंतर्गत. ती व्यक्तिगत कुटुंब त्यामध्ये संपलेलं असलं तरी सर्व वकील बांधवांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक वकील बांधव आपलं काम करत असताना गुंडांविरुद्ध सुद्धा त्यांना वकीलपत्र घ्यावं लागतं. त्यांना काय संरक्षण आहे असा प्रश्न आता पडतो आहे. सगळीकडेच एक दहशतीचं भीतीचं वातावरण असताना त्यामध्ये भर घालणारं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे परिस्थिती अशी आहे की एक दहशतीचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशा वेळेस आणखी या कृत्यामुळं तर त्यामध्ये भरच पडलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. त्यांच्या बाबतीतला एक कायदा जो विधिमंडळात आणावा अशा प्रकारचा त्यांचा आग्रह आहे, त्या बाबतीत सुद्धा सरकारला विचार हा करावा लागणार आहे. एक निर्भय वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, ती पार पाडावी लागणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दोन गोष्टी दिसतात की काल विनोद घोसाळकरांची हत्या झाली,
नाही, मुलाचे.
विनोद घोसाळकरांच्या मुलाची हत्या हत्या झाली, हा अभिषेकची, ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. किती थंड डोक्यानं आता लोक गुन्हेगारी करतायत, म्हणजे हत्या करतायत, समवेत बसतायत, मीडिया चालू आहे, अशा वेळेस थंड डोक्यानं हत्या करतायत. याचा अर्थ असा आहे की संपूर्णपणे जे शासन म्हणून, सरकार म्हणून जो धाक पाहिजे तो धाक राहिलेला नाही.
त्यापूर्वी सुद्धा एक आमदार, एका पक्षाचा, राष्ट्रीय पक्षाचा आमदार, भारतीय जनता पक्षाचा आमदार हा दुसऱ्या सहकारी त्यांचा असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर गोळीबार करतो आणि तो सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये करतो. हे एक उदाहरण आहे. हे सर्व उदाहरणं पाहिल्यानंतर असं वाटतं की राज्य शासन म्हणून जो गुन्हेगारावर धाक पाहिजे तो तर राहिला नाहीच, परंतु उलट असं दिसतं की राजकर्तेच आता जेव्हा गुन्हेगार होतात, राज्यकर्त्यांच्या सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात ते आणखी धोकेदायक असं वातावरण या देशात निर्माण झाले आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि या विरुद्ध जनतेनं आवाज उठवणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्याच्या जनतेच्या प्रश्नाकडे या शासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. शासनाचा धाक म्हणून गुन्हेगारावर राहिलेला नाही. या अवस्थेतून हे राज्य पुढे जात आहे, देश पुढे जातोय, ही अवस्था आपल्या सर्वांना पाहायला मिळते आहे. शेवटी न्यायालयाच्या माध्यमातून जर न्याय मिळणार नसेल तर जनतेचं न्यायालय सर्वश्रेष्ठ आहे, तिथं आम्ही न्याय मिळवू याची सुद्धा खात्री आम्हाला आहे.
त्यामध्ये जे हत्येचं सत्र सुरू आहे त्याला पुढं गृह खातं काही अपयशी ठरलं असं वाटतंय?
अपयशी निश्चितपणे आहे. राज्य शासन म्हणून शेवटी चालतं राज्य शासन, सरकार असतं, पोलीस असतात, न्यायालय असतात, शेवटी एक धाक असला पाहिजे गुन्हेगारावर. तो गुन्हेगारांवरचा धाक संपलेला आहे. आपण पाहतो की एका वकील दाम्पत्याचा कशा पद्धतीनं करून होतो, परंतु सत्ताधाऱ्यांचे सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात ते जास्त धोकेदायक असतं, कारण त्यांना आधार वाटत असतो की आपलं सरकार आहे, आपली सत्ता आहे, आम्ही काहीही करू, हे जे वाटत असतं त्याला त्याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न संपूर्णपणे होतो आहे. आणि या दहशतीच्या वातावरणाखाली जनता आज आहे ही वस्तुस्थिती दिसते आहे आपल्याला. सत्ताधारीच गुन्हेगार झाले तर नेमकं न्याय मागायचा कोणाकडं, ही अवस्था आहे.
उल्हासनगरमध्ये भाजप आमदारांनी जो गोळीबार केला आणि त्याच्यानंतर त्यांनी जे आरोप केले की मुख्यमंत्रीच गुंडांना पोचतायत, भाजप आमदार राज्याच्या मुख्यमंत्री.
नाही, ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा खरं म्हणजे ते सरकारमध्ये आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा एक आमदार मुख्यमंत्र्यांवर आरोप करतोय, त्याचा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे त्या बाबतीत की काय नेमकं स्वरूप आहे, का असा आरोप होतो, त्याचं उत्तर त्यांनी देणं आवश्यक आहे.
आणि काल जो अभिषेक घोसाळकरांवरती ज्यांनी हल्ला केला आहे, गोळ्या झाडल्या आहेत, त्याचे देखील फोटो मुख्यमंत्र्यांसोबत आहेत आणि ते देखील व्हायरल होत आहेत सोशल मीडियावर.
तेव्हा फोटोच्या बाबतीत मी एकदम असं काही नाही, हे गुन्हेगार मुख्यमंत्री गर्दीमध्ये कुठं दिसू शकतात, मी त्या त्या बाबतीत एकदम काय असा आरोप म्हणजे जाणार नाही, परंतु तो कदाचित जवळचा माणूस असेल तर जरूर त्यांनी तपासला पाहिजे, कारण तो जर जवळ फिरणार असेल गुन्हेगार तर ती काळजी मुख्यमंत्र्यासारख्या वरिष्ठ पोस्टमध्ये घेतली पाहिजे. हे मला माहिती आहे की कोणते राजकीय जे नेते असतात त्यांच्या भोवती गर्दी असते, गर्दीत लोक असतात, सगळ्यांच्या काही तपासणी करणं शक्य नसतं. परंतु अशा प्रकारचा गुन्हेगाराचा आणि त्यांचा किती किती संबंध होता हे हे त्यांनी त्यांचं तपासलं पाहिजे असं मला वाटतं.
कालच्या ज्या घटना घडल्यात, एकूणच गेल्या दोन तीन घटना घडल्यात, आमदाराचा गोळीबार किंवा कालची घटना, संजय राऊतांनी फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे की गृहमंत्री म्हणून तुम्ही अपयशी ठरलेले आहात. तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
नाही नाही हे राज्य शासनच आता अपयशी ठरलेलं आहे. निव्वळ गृहमंत्री म्हणून नाही, त्या त्यांचा काय तिघ तीन लोक झाले ते. एक तर आहेत मुख्यमंत्री, दुसरे माजी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेले, तिसरे आहेत उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेले. आणि ह्या सगळ्या सत्ता स्पर्धा त्यांच्यामध्येच इतकी चालू आहे की त्यामुळं जनतेकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ नाही. आणि अपयशाचं कारण हेच आहे की त्यांच्या महत्वाकांक्षा, त्यांची सत्ता स्पर्धा, त्यांच्यामध्ये असलेले जे सगळे आहेत, जे गेलेत आता आणि एकत्र आलेत, ते सुद्धा ज्या पद्धतीने गेलेले आहेत तिथे एकत्र सत्तेकरता, ती सगळी अवस्था पाहिल्यानंतर हेतू सुद्धा त्यांचा जनतेसाठी ते गेले, जनतेच्या जनतेला न्याय देण्याकरता, हा हे महाराष्ट्र पुढे जावं याच्याकरता गेले असं नाही, ते सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत. या सत्ते स्पर्धेचा परिणाम आणि त्यांच्यामध्येच चाललेला स्पर्धेचा परिणाम हा शेवटी महाराष्ट्रावर होतो आहे आणि त्यामुळे या सरकारला अपयश येत आहे.
कालच्या निवडणूक आयोगाच्या निकालानंतर अजित पवार यांनी असं सांगितलं की आम्ही जनतेची विकास कामं करण्यासाठी.
मला मला एक माझा सरळ प्रश्न आहे की हे समजा पक्ष बदलला तर तो कोणी म्हणत नाही माझ्या स्वतःच्या हितासाठी बदलला का माझा राजकीय हेतू होता. ते सगळे जनतेचंच हित सांगत असतात, पण जनता सुद्धा दुःख दूध खुळी नाही. मला सांगा की एखाद्या पारावरच्या इस्माला, नागरिकाला बसलेला आहे, त्याला विचारलं की अरे खरी शिवसेना कोणाची, त्याला विचारलं की खरी राष्ट्रवादी कोणाची, तो जे उत्तर देईल ना ते खरं उत्तर आहे, तो खरा न्याय असं माझं मत आहे. आणि त्यामुळं यांनी गेले ते कसे गेले, का गेले, जसे गेले आणि सांगत असले का गेले हे सुद्धा कारण पारावरचा माणूस सांगू शकतोय आज. सामान्य माणूस, लहान मुलाला, साधारण समजदार झालेल्या लहान मुलाला विचारा का हे का गेले, ते मुलगा मुलं सांगतील ते, त्याला आठ वर्षाची होण्याची गरज नाही, हे का गेले, कसे गेले. ज्यावेळेस सगळी जनता हे जाणून आहे, जनतेला ही बिलकुल आवडलेली नाही अशी गोष्ट आहे, त्यावेळेस यांनी काहीही कारण सांगितले तरी बिलकुल जनतेला खरे वाटणार नाही.